ही फक्त अर्धी वाटी रवा वापरून रेसिपी बनवली आहे. खूप मस्त झालेली आहे, चमचमीत आणि खूप टेस्टी आहे. तुमच्या लहान मुलांनासुद्धा ही आवडेल, ज्यांनाही करसाल ना त्यांना खूप आवडेल, गॅरंटी. याच्यात मस्तपैकी सांबार मसाला वापरला आहे, नाहीतर तुम्ही त्याच्यात मॅगी मसालासुद्धा वापरू शकता. आता एकाच वाटीचं मेजरमेंट घ्यायचं रवा आणि पाण्याचं. ज्या वाटीने रवा घ्यायचा त्याच वाटीनं पाणी घ्यायचं आहे. इथं 2 वाटी पाणी घेतलं आहे. पाणी छान आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चम्मच चिली फ्लेक्स. आपण जे लाल मिरची असते ना तेच थोडी मिक्सरला फिरवली आणि तेच त्याच्यामध्ये टाकले, म्हणजे त्याच्यामुळे थोडंसं टेस्ट खूप छान येते, चवीला खूप मस्त होते. आता रवा घेतला आहे, रवा छान चाळून घ्यायचा. बऱ्याचदा रवा आपण आणतो ना त्याच्यामध्ये आळ्या पण असतात, त्याच्यामुळं चाळूनच यूज करायचा. आणि रवा ना थोडा वेळ भाजून घेतला आहे, तेल वगैरे तूप वगैरे काहीही न टाकता हलकासा भाजून घेतला आहे. म्हणजे रवा भाजल्यामुळे अजून जास्त छान होते. आपली जी आपण रेसिपी बनवतो ना त्याचं नाव प्लीज मला सांगा, मला नाव काही सुचत नव्हतं. नक्की मला कमेंट करून नाव सांगायचं रेसिपीचं. तर आता हे छान आपण पाण्याला उकळी आली ना की हे रवा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचे गोळे होऊ द्यायचे नाही आहेत आपल्याला. जरी गोळे झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे थंड झाल्यावर. आता हे व्यवस्थित हटून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. खूप लवकर रेसिपी तयार होते. 5 ते मोजून 5 ते 7 मिनटं लागतात, त्याच्या जास्त वेळ लागत नाही. पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर हे करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. तुमचे मिस्टर असतील, तुमचे फॅमिली म्हणजे घरच्यांना वगैरे खूप आवडेल जास्त. आता हे बनवून तयार झालं आहे, गॅस बंद करूया आणि साईडला ठेवूया. आता खूप कमी तेलामध्ये ही रेसिपी आपल्याला करायची आहे. अर्ध्या चमच्यालाही खूप कमी तेल मी इथं वापरत आहे. तर तेल छान पॅनमध्ये पसरून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतेही कढई वगैरे वापरू शकता. तेल आता छान कडकडीत गरम करायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली ना की याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरं पण टाकायचं आहे. जिरं पण छान तडतडलं ना की लगेच कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता कधी पण थोडंसं कापून टाकायचं, म्हणजे टेस्ट खूप छान येते. आता इथेच मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मला थोडंसं तिखट पाहिजे होतं म्हणून मी थोडंसं जास्त तिखट करत आहे. जर तुम्हाला कमी मिरच्या पाहिजे असेल तर कमी पण एक मिरचीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि थोडंसं लाल तिखट पण वापरायचं आहे. लाल तिखटमुळे कलर खूप मस्त येते याला. अर्धा चम्मच लाल तिखट टाकलं आहे आणि थोडंसं हळद पण टाकली आहे आणि थोडासा गरम मसाला आणि थोडंसं सांबार मसाला आणि थोडंसं धने पावडर पण टाकायचं आहे. म्हणजे फ्लेवर म्हणजे चवीला खूप मस्त होते. हे सगळे मसाले टाका आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला चाट मसाला पण टाकायचा आहे.
सगळे मसाले व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवर छान आपले मसाले परतून घ्यायचे आहेत. आता मी इथं अर्धा टमॅटो घेतला आहे. जर तुम्हाला टमॅटो जास्त आवडत असतील तर एक टमॅटो घेतला तरी चालेल. याच्यामध्ये थोडंसं गाजर पण घेतलं आहे, गाजर पण टाकत आहे. तुम्ही याच्यामध्ये बटाटासुद्धा टाकू शकता. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या आवडत असतील तर त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. गाजर आणि टमॅटो शिजलं पाहिजे. 1 मिनटासाठी हे आपण शिजू देणार आहोत. आणि वाटाणा पण टाकायचा आहे, कारण माझ्याकडनं वाटाणा असं फ्राय करून घेतला होता मी पहिल्यांदा तव्यावर थोडंसं मीठ टाकून, कारण मीठ टाकल्यावर वाटाण्याला थोडं छान चव येते. आता हे वाटाणा पण आपण याच्यामध्ये टाकूया आणि थोडंसं मीठ पण टाकलं आहे याच्यामध्ये, ह्या मसाल्यामध्ये. व्यवस्थित थोडं मॅश करून घ्यायचं, म्हणजे सगळे एकजीव होते. आता याच्यात वाटाणे टाकूया आपले, वाटाणा किंवा मटार तुम्ही काय म्हणता ते म्हणा तिकडं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. माझ्या मुलांना खरंच खूप जास्त आवडलं होतं, खरंच एकदा करून बघा तुम्ही. आता याच्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता रवा थोडासा गरम आहे तर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ छान मळून घेतलं आहे. हाताला पुन्हा एकदा थोडंसं तेल लावायचं आणि छान गोल गोल गोळे असे बनवून घ्यायचे. वाटलंच तर तुम्ही सगळे गोळे एकदाच बनवून घेऊ शकता, असे एकाच आकाराचे बनवायचे, म्हणजे छोटे मोठे होणार नाही आहे. तर इथं एक गोळा घेतला आहे, ते थोडं चपटा करून घेतला आहे. आता काचाची बॉटल घ्यायची किंवा ढक्कन असलं तरी पण चालते बॉटलीचं. तर काचाच्या बॉटलला थोडंसं तेल लावायचं आणि तेल लावून हे व्यवस्थित आतमध्ये घालायचं, म्हणजे याला छान एक आकार येते आणि दिसायला खूप मस्त दिसतात. युनिक रेसिपी आहे, नक्की करून बघा, किती मस्त दिसतंय बघू शकता तुम्ही आणि मुलांना पण खूप आवडेल तुमच्या. एकदा रेसिपी खरंच करून बघा. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि नाव पण सांगा या रेसिपीचं, मला नाव सुचत नाही आहे. तर हे सगळं बनवून घेतले आहे, तर बघू शकता खरंच खूप मस्त झाले होते बरं. आता छान आपल्या मसाल्याला पण ग्रेव्हीला उकळी आली आहे. आता एक एक करून याच्यामध्ये टाकायचं आहे. सगळे टाकून घेऊया. तर बघू शकता सगळे टाकून झालेले आहेत आणि लगेच टाकून झाले की लगेच मिक्स करायचं, कारण रवा असल्यामुळे हे लगेच शिजते. कारण एकदम हलक्या हाताने करायचं, नाही तर तुटू पण शकतात, हे आकार बिघडू शकते. आणि एकच मिनटं आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. ते हे आपले तयार आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.